नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या सुरू आहे पितृपक्ष आणि या पितृपक्षाच्या शेवटी येते ती सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येलाच महालय अमावस्या असे देखील म्हणतात. ही महालय अमावस्या तिथी एक अत्यंत महत्त्वाची तिथी म्हटली जाते. या दिवशी नियमाने श्राद्ध केल्यास अनेक वर्षांपासून अतृप्त असलेल्या आत्म्यांना मोक्षाची प्राप्ती होते असे शास्त्र संमत आहे. परंतु हे श्राद्ध करताना नियमपूर्वक करावे असे शास्त्र सांगते. त्यामुळे पितरांना शांती मिळते, त्यासोबतच मोक्षाची देखील प्राप्ती होत असते. असं म्हणतात की जर आपण सर्वपित्री अमावस्येला नियमाने श्राद्ध केलं तर आपल्या 7 पिढ्यांमध्ये जे पितर आहेत त्या सगळ्यांना मोक्षाची प्राप्ती होत असते. असेही म्हटले जाते की श्रद्धेने मनापासून जर पितरांचे श्राद्ध करत असाल तर त्यांच्यावर पितरांची कृपा आशीर्वाद कायम राहतात. श्रद्धेने केले जाते ते अर्थातच श्राद्ध. मृत्युलोकी जाण्याची मुभा पितरांना असते, ज्यामुळे श्राद्धाच्या माध्यमातून आणि तर्पणाच्या माध्यमातून आपण जे कृतज्ञतापूर्वक पोहोचवू त्याचे स्मरण करत असतो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आत्म्यांना यमाकडून मुक्ती मिळत असते. त्यामुळे हे पितर त्यांच्या प्रिय व्यक्तींकडे पोहोचतात आणि श्राद्धाचं जेवण जेवतात असेही म्हणतात. या काळात तर्पण केल्याने पितरांचे आशीर्वाद लाभतात. या कालावधीमध्ये वडिलांना वसू समान, आजोबांना रुद्रदेवता समान आणि पंजोबांना आदित्य देवता समान मान दिला जातो. सर्वपित्री अमावस्येला सर्व गतपूर्वजांना आदरांजली वाहण्याचा व त्यांचे स्मरण करण्याला विशेष महत्त्व दिले जाते असा हा दिवस मानतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण केल्याने अतिशय पुण्य लाभत असते असेही म्हणतात. मात्र काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात तरच पूर्वजांना समाधान मिळते आणि त्यांचा आशीर्वाद देखील मिळतो, ज्यायोगे घरात सुखशांती आणि समृद्धी नांदत असते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरात स्वच्छता ठेवा. सर्व पितर आपले पृथ्वीवर या दिवशी आलेले असतात आणि म्हणूनच त्यांना आमंत्रण देताना वातावरणातील पवित्रता त्यांना जाणवायला हवी. तसेच या दिवशी पिंडदान, तर्पण, पितृश्राद्ध योग्य पद्धतीने व्हायला हवे. ब्राह्मण भोजन केल्यास अतिउत्तम. पूर्वजांचे आशीर्वाद त्यामुळे आपल्याला व आपल्या कुटुंबाला मिळतात. नेहमी आपल्या भूमीवरच किंवा आपल्या घरीच श्राद्ध कर्म केले जावे. दुसऱ्याच्या घरी अथवा दुसऱ्याच्या निवासस्थानी किंवा दुसऱ्याच्या भूमीवर श्राद्ध कर्म अजिबात करू नये, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद लाभणार नाही. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि इतर दानालाही खूप महत्त्व आहे, ज्यामुळे या पुण्यकर्मातून पितरांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. शक्यतो गरीब गरजू लोकांना अन्नदान करावे, त्यात अन्न पाणी यांची व्यवस्था करावी किंवा सोबतच अन्य वस्तूंचेही दान केल्यास लाभ संभवतो. श्राद्ध झाल्यानंतर ब्राह्मणांना दान देऊन त्यांचा सत्कार करावा, सन्मान करावा. ब्राह्मणांचा सन्मान न केल्यास संपूर्ण फळ नष्ट होते आणि हवा तो आशीर्वाद लाभ मिळत नाही.
जर पितृदोष असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी या दिवशी काही उपाय करावेत, ज्यायोगे कुटुंबाला फायदा होतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. ज्यात प्रामुख्याने मंत्र, जप, हवन आणि विशेष पूजा केल्यास फायदेशीर ठरते. सर्व पितृ अमावस्येला मांसाहार किंवा मद्यपान किंवा तामसिक पदार्थ ग्रहण करणे टाळले पाहिजे. श्राद्धाचा नैवेद्य सर्वप्रथम अग्नीला दिला जातो. त्यानंतर हवन केल्यानंतर पितरांच्या निमित्ताने पिंडदान केल्यास अतिउत्तम. या दिवशी गाय, कुत्रा आणि कावळ्यांना देखील अन्नदान करणे हे शुभ मानले जाते. कावळ्यांना पूर्वजांचा प्रतिनिधी म्हणतात, म्हणून श्राद्ध काळात कावळ्यांना नैवेद्य दिला जातो. या दिवशी शक्यतो घरात वादविवाद, क्रोध आणि कोणतेही वाईट विचार मनात आणणे टाळावे किंवा वाईट वर्तन करणे टाळावे. घरात शांतता ठेवावी. शांत, संयमी आणि सात्विकतेचे वर्तन अतिउत्तम. श्राद्ध सहसा सकाळी किंवा दुपारी करावे. कधीही रात्रीचे श्राद्ध अजिबात करू नये. संध्याकाळच्या वेळेला देखील श्राद्ध करणे चुकीचे मानले जाते. आपल्या घरात पूर्वजांच्या कृपेने समृद्धी, सुख आणि शांती लाभत असते. तसेच सर्व संकटांवर मात करण्याची शक्ती प्रदान होते. आपल्या धर्मग्रंथाप्रमाणे देवपूजेपेक्षा पितृदेवतांच्या उपासनेला जास्त महत्त्व दिल्याचे दिसून येते. कारण पितृकर्म करत असाल, ज्यात प्रामुख्याने पितृस्तुती वाचत असाल, तर हे सर्व पितरांचे स्तोत्र मंत्र वाचत असाल तर देवपूजेपूर्वी सकाळी दक्षिणेला तोंड करून वाचावे. जरी तुम्ही कोणतेही स्तोत्र मंत्र वाचत नसाल तरी देखील रोज सकाळी देवपूजेपूर्वी दक्षिण दिशेला सर्व पितरांना नमस्कार केल्यास आपल्याला पूर्वजांची कृपा प्राप्ती होते, आशीर्वाद लाभतात आणि सर्व पितरांचे आशीर्वाद मिळतात असेही म्हटले जाते. ज्यायोगे पितृदेवांच्या उपासनेतून कुटुंबाला सुखशांती आणि समृद्धी मिळते, कीर्तीचाही लाभ होतो, वैभव मिळते. पितृपक्षातील चतुर्दशी तिथी वगळता प्रत्येक दिवशी तर्पण आणि श्राद्ध करू शकतात, जे अत्यंत लाभदायी व फलदायी मानले जाते. आधीच्या व्हिडिओमध्ये चतुर्दशी श्राद्ध कोणासाठी केले जाते, का करावे त्याची संपूर्ण माहिती आलेली आहे. अशा रीतीने महालय श्राद्धाचे वैशिष्ट्य हे सणवारापेक्षाही जास्त आहे. सर्व पितरांचे श्राद्ध करणाऱ्यांनीही अमावस्येला श्राद्ध केलं तर ते खूप खूप शुभ मानतात. ज्या पूर्वजांनी मनुष्याला संपत्ती मिळवण्यास योग्य बनवले याची कृतज्ञता त्यांच्याप्रती दाखवावी यासाठी हे श्राद्ध करणे विशेष महत्त्वाचे म्हटले जाते. असे पाहता जो आपल्या पालकांप्रती कृतज्ञ नाही तो कोणाचाही आभारी असू शकत नाही. मग अशा व्यक्तीला एक ना एक दिवस एकांतात नरकासम जीवन जगावे लागते. म्हणून पितृकर्म अति महत्त्वाचे म्हटले जाते.
या तिथीला भाद्रपद अमावस्या किंवा पितृपक्षातील अमावस्या असेही म्हणतात. 16 दिवस चालणाऱ्या पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी ज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. त्यामुळे या दिवसाला पितरांची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहते आणि सुखसमृद्धी येते अशी श्रद्धा आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पितरांना निरोप दिला जातो. या दिवशी अनेक जण पितरांसाठी तर्पण करतात. सर्व पितृ अमावस्येला आपल्याकडून चुकून जर काही चुका घडल्या असतील तर त्यांची देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही कर्म करू नये ज्यामुळे आपले पितृ नाराज होतील. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना त्यांच्या वंशजांना म्हणजेच आपल्याला खूप खूप आशीर्वाद देऊन जातील. व सर्व पितृ अमावस्या ही सर्व पितरांना उद्देशून साध्य करायची तिथी आहे. या महालयासाठी भोजन करावे आणि आप्तेष्टांनाही बोलवावे. या भोजनाच्या निमित्ताने त्यांना निमंत्रित करावे असे शास्त्रसंमत आहे. काही गावात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या अंतरंगात ज्यांना स्थान आहे अशा व्यक्तींना सोबत घरी बोलवले जाते व त्यांचे पूजन करून पूर्वजांना आवडीचे जे पदार्थ असतील ते पदार्थ त्यांना वाढले जातात. सोबतच दक्षिणा देऊन त्यांचा मानसन्मान केला जातो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते. तर घरात केलेले जेवण केळीच्या पानावर काढून गाईला अर्पण केले जाते. कावळ्यासाठीही अन्नदान केले जाते. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सर्व पितरांचे सर्वोच्च असलेले आर्यमान मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमान याचे स्मरण करून सर्व केलेले शांतिकर्म, श्राद्धकर्म हे अत्यंत शुभ मानले जाते. मातृपितृमही पत्नी पुत्र कन्या पितृत्व मातृत्व बंधू आत्या मावशी बहीण पुत्र जावई बहिणीचा मुलगा.